पुणे येथे एका माथेफिरू व्यक्तीकडून राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. या घटनेने संपूर्ण देशभरात संतापाची लाट उसळली आहे. या कृत्याचा निषेध करत व आरोपी तसेच अशा प्रवृत्तीवर कठोर कायदेशीर कारवाई करावी या मागणीसाठी खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेस पक्षाच्या वतीने पोलीस आयुक्तालय सोलापूर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी राजकुमार यांना निवेदन देताना काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष चेतन भाऊ नरोटे म्हणाले की,
यांचा आज पुतळ्याचा या ठिकाणी विटंबना झालेली आहे. पुणे रेल्वे स्टेशनच्या बाहेर जो महात्मा गांधींचा पुतळा आहे, त्या ठिकाणी एका मनोरुग्णांनी महात्मा गांधींचे विचार संपवण्याकरता कोयत्याने पहिल्या पायावर वार केला, त्यांचा छातीवर आणि नंतर मानेवर वार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर महात्मा गांधीचे विचार नथुराम गोडसेसारखे अनेक पिलावळं जन्म घेतील, पण महात्मा गांधींचा विचार कधी संपू शकत नाही. महात्मा गांधींनी ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. 75 वर्ष झालं, देशामध्ये जिथं जाईल तिथं महात्मा गांधींचे विचार आणि त्यांचे स्टॅच्यू व पुतळे आहेत. त्यामुळं असे कितीतरी मनोरुग्ण तयार झाले तर या देशाला महात्मा गांधीचे विचार कोणी संपवू शकणार नाही. आणि अशा मनोरुग्णावर कडक कारवाई करावं म्हणून आम्ही या ठिकाणी आमचे सोलापूर शहराचे CP साहेबांना आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं निवेदन दिलं आहे की अशा मनोरुग्णांना नॉन बेलेबल गुन्हे या ठिकाणी दाखल करावेत, जेणेकरून ज्या महापुरुषांनी या देशासाठी बलिदान दिलं, या देशासाठी मोठं त्याग केलं, स्वतःच्या घराची आहुती दिली, अशा लोकांचे वारंवार महापुरुषाचे ह्या महाराष्ट्रामध्ये अपमानास्पद असे वागणूक काही लोक देत आहेत आणि ठराविक महापुरुषाला ह्या ठिकाणी टार्गेट केलं जात आहे, ते देखील आपल्या सगळ्यांच्या लक्षात यावं म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी हे निवेदन दिलेलं आहे.
यावेळी माजी महापौर आरिफ शेख, प्रदेश सचिव विनोद भोसले, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, फिरदोस पटेल, परवीन इनामदार, अब्दुल खलिक मुल्ला, मीडिया सेल अध्यक्ष तिरुपती परकीपंडला, युवराज जाधव, वैभव पाटील, रुपेश गायकवाड, अनिल मस्के, हेमाताई चिंचोळकर, सुमन जाधव, रफिक इनामदार, लखन गायकवाड, परशुराम सतारेवाले, गिरीधर दिनेश, भीमराव शिंदे, ज्योती गायकवाड, रेखा बिनेकर यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.